ओम साईराम, ओम नमः शिवाय. आज या ठिकाणी परमपूज्य प्रदीपजी मिश्रा महाराज यांचं शिर्डीमध्ये आगमन होत आहे. त्यांच्या स्वागताची तयारी शिर्डी शहर सर्व ग्रामस्थ करत असताना आम्ही पण कालिकानगरच्या वासियाने थोडासा पूर्ण फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी एक सुंदर असा भव्य दिव्य असा क्रेन हार आपण या ठिकाणी महाराजांच्या स्वागतासाठी या ठिकाणी आणला. मी अशी आशा व्यक्त करतो की महाराजांनी तो हार स्वीकारावा, आमचा एक छोटासा सत्कार महाराजांनी स्वीकारावा. त्यानंतर दररोज शिर्डीतील ज्या महिला म्हणजे कालिकानगरमधील, विशेष करून कालिकानगरमधील महिला, त्यांना महाराजांच्या कीर्तनासाठी प्रवचनासाठी जर जायचं असेल तर त्यांना आमच्या ग्रुपतर्फे मोफत अशा रिक्षाची सेवा आम्ही या ठिकाणी देण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. त्या त्याचा जास्तीत जास्त संख्येने महिलांनी उपयोग करावा. त्याचा मान्य श्री ही ही जी संपूर्ण पारण्याची जी व्यवस्था केली मान्य श्री आमदार साहेब यांचे मी मन भरून मनापासून आभार व्यक्त करतो. सुजय दादा यांचेही देखील खूप करावे तेवढे कौतुक आहे, कमीच आहे. मी त्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो. ओम साईराम, ओम नमः शिवाय.
ओम साईराम. स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या साई शिदोरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आले बाबांच्या पवित्र नगरीमध्ये, म्हणजे साईनगरीमध्ये. बघू शकता खूप सुंदर असं इथे डेकोरेशन चाललंय, फुलांचं सजावट, रांगोळ्या. कारण आज आपल्या साईंच्या पवित्र नगरीमध्ये येणार आहे कथाकार पूज्य पंडितजी प्रदीपजी मिश्राजी यांचे भव्य दिव्य स्वागत सोहळा, मिरवणूक सोहळा बाबांच्या पवित्र नगरीमध्ये सर्व शिर्डीवासियांनी, संपूर्ण पंचक्रोशीतील साई भक्तांनी आयोजन केलेलं आहे इथे. तर आज बघू शकता इथे वारकरी संप्रदायाचे सर्व टाळकरी मंडळी, सर्व आश्रमचे मुलं इथे टाळ पकवाद घेऊन कथाकार पूज्य पंडितजी प्रदीपजी मिश्राजी यांच्या स्वागतासाठी इथे सगळेजण तयार झालेले आहे. तर महिला वर्ग मोठ्या उत्साहाने इथे कलश वगैरे घेऊन इथे आलेले आहे आणि समोर बघू शकता खूप सुंदर असा देखावा इथे बनवण्यात आलेला आहे भोलेनाथ शंकर भगवानांचा. बघू शकता रस्त्याला संपूर्ण फुलांची सजावट, रांगोळीची सजावट, इथे डान्स वगैरे चालू आहे. बघू शकता भोले शंकर महादेवाचा खूप सुंदर असं डेकोरेशन बाबांच्या पवित्र नगरीमध्ये झालेलं आहे. कारण आज आहे कथाकार पूज्य पंडितजी प्रदीपजी मिश्राजी यांचा स्वागत सोहळा.
मिरवणूक सोहळा बाबांच्या पवित्र नगरीत आयोजन केलेलं आहे. तर त्यासाठी आपण पण आलेलो आहे. बघू शकता हजारो साई भक्त, लाखो साई भक्त इथे बाबांच्या नगरीत आलेले आहे सोहळ्यासाठी. कथाकार पूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या आगमन सोहळ्यासाठी तर आपण पण आलेलो आहे. आजचा ब्लॉग नक्की बघा. तर चला आता जाऊया पुढे. ओम साईराम. तर खूप सुंदर असा सोहळा आहे बाबांच्या पवित्र नगरीमध्ये. तर आजचा संपूर्ण ब्लॉग नक्की बघा. ओम साईराम, हर हर महादेव, जय भोलेनाथ.
ओम साईराम, हर हर महादेव. तर आपल्या पवित्र नगरी, बाबांच्या पवित्र नगरीमध्ये श्री कथाकार पूज्यजी प्रदीपजी मिश्राजी यांच्या आगमन सोहळ्यासाठी इथे खूप सुंदर सुंदर असे देखावे बनवण्यात आले आहे. बघू शकता इथे स्वागतासाठी महादेवाचा नंदीवरचा देखावा आणि इथं नृत्य करताय खूप सुंदर असं, कारण उद्यापासून चालू होत आहे शिवमहापुराण कथा आस्तागाव माथ्यावर राहत्याला. तर लाखो साई भक्त, हजारो साई भक्त, भाविक भक्त तर या शिवमहापुराण कथेसाठी उद्यापासून येणार आहेत. तर आज महाराजांचे आगमन झाले. आगमन सोहळ्यासाठी बघू शकता हजारो लाखो महिला वर्ग, पुरुष वर्ग इथे महाराजांच्या स्वागतासाठी तयार झालेले आहे आणि थोड्याच वेळात महाराज पण येणार आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही संपूर्ण बघा. खूप सुंदर असा नृत्य, लेझिम पथक, वारकरी संप्रदायाचे टाळ टाळकरी मंडळी बघू शकता. महाराजांसाठी तर छत्री वगैरे सुंदर देखावा, महाराजांसाठी फुलाचा सजावट करण्यात आली, संपूर्ण रस्त्यावर रांगोळी काढण्यात आली. हजारो वारकरी इथे जमलेले, भगिनी बंधू बघू शकता. इथे कीर्तन, मस्त भजनाचा कार्यक्रम, भजन वगैरे करून संपूर्ण शिर्डी दुमदुमली महाराजांच्या आगमन सोहळ्याने. चला जाऊया पुढे. ओम साईराम, हर हर महादेव. तर ओम साईराम. तर महाराजांच्या सत्कारासाठी बघू शकता सत्तर फुटाचा हार इथे महाराजांसाठी इथे आणलेला आहे शिर्डीवासियांनी, शिर्डीकरांनी. संपूर्ण पंचक्रोशीतील भाविक भक्त इथे जमलेले आहे. महिला वर्ग खूप मोठ्या वर्गाने इथे उपस्थित आहे. कलश वगैरे घेऊन महाराजांच्या मिरवणुकीसाठी बघू शकता. तर आपण पण आलेलो आहे. तर आजचा ब्लॉग नक्की बघा. तर इथे बघू शकता जन जनसेवा फाउंडेशन आयोजित खूप सुंदर असा शिवपुराण महाकथेचं आयोजन उद्यापासून आस्तागाव माता राहता इथे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि त्याचाच आज महाराजांचा आगमन सोहळा आहे. तर आपण आलेलो बघू शकता आपल्या मागे हजारो साई भक्त महाराजांचे चाहते इथे आले. महाराज आलेले आहेत, महाराजांची एंट्री झालेली आहे. चला महाराजांचं दर्शन वगैरे घेऊया. आजचा ब्लॉग नक्की बघा. ओम साईराम, हर हर महादेव. चला ओम साईराम, हर हर महादेव. तर इथे महाराज आलेले बघू शकता. महाराजांनी गाडीतून वरती येऊन सर्वांना दर्शन दिले. महाराजांचा सत्कार समारंभ सोहळा, महाराजांचा आगमन सोहळा इथे पार पडण्यात आला. बघू शकताय महाराजांवर फुलांचा वर्षाव होतोय. महाराज पण खूप भाविक झालेले आहेत. एवढी संपूर्ण शिर्डीवासियांनी एवढे सुंदर असं महाराजांचा आगमन सोहळ्याचा नियोजन इथे खूप सुंदर असं केलंय. महाराजांना फुलांचा वर्षाव करण्यात आला. आपण पण महाराजांना फुलं टाकले, महाराजांचं दर्शन घेतले. बघू शकता आपण एवढ्या गर्दीत पण महाराजांचं दर्शन वगैरे घेतले. लहान मुलं पण आहे. तर चला आजचा ब्लॉग नक्की बघा. ओम साईराम, हर हर महादेव.
ओम साईराम. बघू शकता महाराजांच्या आगमन सोहळ्यासाठी संपूर्ण शिर्डी दुमदुमली. लाखो साई भक्त, हजारो साई भक्त, महिला वर्ग, पुरुष वर्ग इथे महाराजांच्या आगमन सोहळ्यासाठी आलेला आहे. आणि आपले डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांनी खूप सुंदर असा शिवपुराणाचा कार्यक्रम उद्यापासून आयोजन केलं आहे. त्यासाठी आज महाराजांचा आगमन सोहळा बघू शकता शिर्डी संपूर्ण दुमदुमली. तर ओम साईराम. आपण पण महाराजांचं दर्शन घेतलंय, खूप प्रसन्न वाटलंय महाराजांचं दर्शन घेऊन. पहिल्याच दिवशी आपल्याला महाराजांचं दर्शन झाले आहे आणि आपले सर्व शिर्डीकर इथे बघू शकता उपस्थित आहे. हजारो लाखोंच्या संख्येने इथे पोलीस बंदोबस्त, प्रशासन खूप सुंदर नियोजन केलेलं आहे. तर चला जाऊया आता या पुढे. ओम साईराम, हर हर महादेव.
ओम साईराम. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये अशाच. तोपर्यंत ओम साईराम, हर हर महादेव, जय भोलेनाथ, भोलेनाथ महाराज की जय, जय भोलेनाथ.